नमस्कार, जय शिवराय मित्रांनो. आपण आज पाहणार आहोत e-Pik Pahani कधीपासून सुरू होणार आहे व कधीपर्यंत चालू राहणार आहे हे पाहूया. ई पीक पाहणीबद्दलची महाराष्ट्र शासनाकडून ई पीक पाहणी कुठून करायची व कशी करायची याची माहिती आपण पाहूया. महाराष्ट्र शासनाने एक प्रेस नोट ई पीक पाहणीविषयी काढलेली आहे. त्याबद्दल त्या प्रेस नोटमध्ये काय काय आहे ते पाहूया आपण. ई पीक पाहणी डी सी एस मोबाईल ॲपच्या साहाय्याने सर्व शेतकऱ्यांनी स्वतःच्या मोबाईलद्वारे सातबारा उतार्यावर शेतात लागवड केलेल्या खरीप पिकांची नोंदणी एक ऑगस्ट दोन हजार पंच पंचवीसपासून सुरू झाली आहे. खरीप खरीप हंगाम दोन हजार पंचवीससाठी ई पीक पाहणी डी सी एस मोबाईल ॲपचे version four point zero point zero Google Play स्टोअरवर उपलब्ध आहे, शेतकऱ्यांसाठी उपलब्ध करण्यात आले आहे. त्यामुळे सर्व शेतकऱ्यांनी ॲप अपडेट करून घ्यावे किंवा इन्स्टॉल करून घ्यावे. खरीप हंगामातील ई पीक पाहणी दिनांक एक ऑगस्ट दोन हजार पंचवीस ते चौदा ऑगस्ट दोन हजार पंचवीस या कालावधीत राबवण्यात येत आहे. तरी सर्व शेतकरी बांधवांना आवाहन करण्यात येत आहे की त्यांनी खरीप दोन हजार पंचवीसची ई पीक पाहणी शासनाने दिलेल्या अंतिम तारखेच्या आत करून घ्यावी किंवा सहाय्यकाच्या साहाय्याने करून घ्यावी. नमस्कार.